नर्मदे हर. हे बघा, इथे आहे ना ही नदी आहे, ह्या नदीचं नाव, पण आम्ही धडगावला जाणार आहे. धडगाव, धडगाव आहे ना, धडगाव इथे आहे. धडगावला ह्या रोडने जाणार. आता आम्ही मधूनच जाणार आहे. मधून एक शॉर्टकट आहे, मधून घुसणार आणि मधूनच खाली उतरणार आहे. मधून जरा जवळ आहे राऊंड मारण्यापेक्षा. हे बघा, हे परिक्रमावासी आमचे आहे ना, हे जे बिलगावला राहिले होते. बिलगाव हे निरंजनी बाबा यांचं जे आश्रम आहे आटपाडी, आटपाडी इथे आहे ना, हे राहिले होते बिलगावला. बिलगावला राहिल्यामुळं हे बिलगावला राहिले होते काही. बिलगावला राहिले आणि ते सकाळी आहे ना थंडी असल्यामुळे आहे ना, फुल थंडी होती. थंडी असल्यामुळं ते लवकर उठले नाही, काही 4:30लाच उठलेत. आम्ही पण 4:30, पण थंडी असल्यामुळं काही आंघोळ, पण आंघोळीला नाही, पाणी आहे ना खरोखर लय गरम होतं आणि ते बोरचं पाणी असल्यामुळं फुल गरम होतं. नर्मदे हर. हे बघा, हे परिक्रमावासी अशा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे आमच्या गुजरातचे बघा पाठीमागून येतात. नर्मदे हर. हे बघा, आम्ही आहे ना असं खाली उतरणार आहे. इथे शॉर्टकट आहे जरा, शॉर्टकट दिसल्यामुळं आम्हाला आहे ना खाली उतरायला काही अडचण आली नाही, त्याच्यामुळं आम्ही इकडनं जाणार. आणि हे बघा आमचे गुजरातचे, ते इकडनं खाली उतरतात. इधर से आ जाओ, बीच में से, मैं इधर से जाता है. नर्मदे हर. हे बघा शॉर्टकट आहे. नर्मदे हर. हे बघा, आता आहे ना मी आहे ना धावडी, धडगाव, धडगाव आहे ना, धडगावला निघालो. धडगावमध्ये ना आज थांबणार आहे. तर तुम्हाला सांगतो, भमाना येथून जर निघालो ना, भमाना येथून निघाल्याच्या नंतर तो आपण सावरिया, भमाना याच्यातून निघालो ना, सावरियाला जातो. भमानाच्या इथून निघालो तर सात भमानाच्या इथून जर निघालो तर आपल्याला आहे ना भिलगाव लागन. पण आहे ना आपण आहे ना सावरियामध्ये येतं. सावरिया जो आहे ना 7 किलोमीटर अंतर आहे. 7 किलोमीटर, 7 किलोमीटर अंतरावरती आहे ना आपल्याला आहे ना तिथे भिलगावला यायला एक सरळ आहे ना आपण बोटीमार्गे येतो आणि ना थोडं आहे ना लेफ्ट डाव्या हाताला जर मारलं तर सावरिया, सावरिया निघून डायरेक्ट बोरीला येतो. बोरीला आहे ना आपल्या निरंजनी बाबांचा एक आश्रम आहे, निरंजनी बाबांचा एक आश्रम आहे. त्याच्यानंतर भिलगावलाही त्यांचे आहे ना निरंजन बाबांचाच आश्रम आहे. बोटीचं पार केलं का बोटीतून उतरलं का लगेच थोडं वर चढलं का लगेच आश्रम आहे. आणि आणि आपल्याला जर बोटीत जायचं नसेल ना, बोटीमार्गे जर यायचं नसेल ना समजा मैयाच्या ह्याच्यातून, तर आपण आहे ना सावर्याच्या इथून डाव्या हाताला मारलं का डायरेक्ट आपण बोरीला येतो आहे. म्हणजे आपल्याला मैया लागत नाही, मैया लागत नाही बोरीला आल्याच्या, म्हणजे बोरी मार्गे सावर्याच्या इथून, म्हणजे भमाण्याच्या इथून 7 किलोमीटर अंतरावरती आलं, तिथे विचारलं ना तर तिथून लेफ्टला, तिथे डाव्या हातालाच जायचं, डाव्या हाताला यायचं. तिथं तो एक रस्ता सरळ जातो, एक डाव्या हाताला. मग आल्याच्यानंतर आपण रात्री भोजन प्रसादी आपली एक तर बोरीला होईन किंवा बिलगावला. बिलगाववरून निघलं तर आपल्याला धडगाव, धडगाव हे ना तिथून 20 किलोमीटरला एक आश्रम आहे आणि 22 किलोमीटर म्हणजे तिथून पुढं 2 किलोमीटरला एक आश्रम आहे. पण एक तुम्हाला सांगतो, आपल्याला 2 घाट लागतात आणि घाट जो मोठमोठे घाट आहेत धडगावला यायला. आता हा जो घाट दिसतो तुम्हाला, हे बघा, हा पूर्ण मोठा आहे. मी पूर्ण वर चढून आलो आहे खाली. आता हे तुम्हाला खाली दिसते, खालून वर आलो आहे. आता खालून वर आलो आहे तर तिथून आता मी आहे ना 6 किलोमीटर अंतरावरती एक आश्रम, हे घाट आहे 6 किलोमीटर अंतरावरती. आता हाच घाट आपल्याला उतरायला आहे. तर गाड्या इथं आहे ना येतात, मग गाड्या म्हणजे गाड्या चालू आहेत आता. गाड्यांचा पण काही इथं प्रॉब्लेम नाही, रेंजचा पण काही प्रॉब्लेम नाही, लाईटीचा पण काही प्रॉब्लेम नाही. सगळे इकडं धडगावला आल्यावर व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथून पुढं आता चांगले खापरमाळ हे शूलपाणी जंगलामध्ये नंदुरबार जिल्हा याच्यामध्ये येतं. तर आता मी आहे ना इथून हे जेवढे परिक्रमावासी येतात थोडे थांबतात. घाट आहे ना, 2 घाट लागले ना, 2 घाट लागल्याच्या नंतर थोडेसे की ना थकवा जाणवला जातो. थकवा जाणवल्याच्या नंतर थोडे थांबतात, थांबल्याच्या नंतर थोडे हळूहळू चालतात. आता हे बघा खालून काही येतात, काही गेलेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे जे आहे ना, मी आहे ना बिलगाव पास करून आल्याच्या नंतर 2 घाट मोठमोठे लागतात. 2 घाट चढून आलो. 2 घाट चढून आल्याच्या नंतर आहे ना, हो का, मला वर आल्याच्या नंतर आहे ना तर सपाट लागलेले आहे एक नंबर. आणि वरती शेती आहे, घरं राहतात, गाड्या भरपूर चालतात इकडे. ह्या ज्या फक्त मोठ्या गाड्या नाही चालते, ह्या ज्या पॅसेंजरच्या असतात आणि बस ST. आणि मोठं गाव आहे धडगाव. आता धडगावला जाणार आहे. बघा इथं ते बुट्टा, म्हणजे इकडची शेती होते, हे बुट्टा करतात. बघा हे पूर्ण सपाटे वर वर आल्याच्यानं वर आले. तर ह्याच्या वर शक्यतो नाही जायचं, खाली उतरायला लागेल. खाली उतरत उतरत जावं लागेल, परत वर चढायला लागेल, जोपर्यंत आपल्याला गोरा कॉलनी येत नाही तोपर्यंत.
अजून 3 दिवस, 3 दिवसामध्ये शूलपाणी जंगलात आहे. शूलपाणी जंगल आहे, जंगलामध्येच आहे. जंगलामध्ये पण आहे. आता इकडं आल्यावर नंतर महाराष्ट्रात आल्यानंतर जरा व्यवस्थित, नाही तर लई काय काय ठिकाणी कठीण आहे. नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आपण बिलगाववरून बोरीवरून आलो ना, बोरीवरून सर्व सपाटा भाग आहे. राजबर्डी आपल्याला आहे ना 3-1 किलोमीटरला राहते हे सपाट भागा अर्ध्या रस्त्यात आल्यावरती. आणि तिथून पुढे आपल्याला धडगाव हे 13 किलोमीटर राहते. म्हणजे आपण राजबर्डीला गेलो तर 10 किलोमीटर राहतं. म्हणजे आपल्याला आता वाजले, सकाळी जर लवकर निघलं तर 1-1.5 वाजेपर्यंत बिलगाववरून आपण राजबर्डीला 20 किलोमीटर अंतर 2 वाजेपर्यंत कापू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. कारण रस्ता दोनच घाट असे डेंजर आहेत, ते घाट चढले का मग सर्व सपाट आहे. पुढं आलं का सर्व सपाट आहे आणि सर्व सपाट असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. परिक्रमावासी चालतात व्यवस्थित. ह्या गाड्या अशा, हे लोक गाड्या बघा, ह्याचे किती वरचं वर पण बसवतात हे लोक, खाली पण, आतमध्ये पण, वर पण. आणि त्याचे याच्यावर पण बसवतात पुढं. ड्रायव्हरला दिसून एवढी जागा ठेवतात फक्त, तेच फुल बसवतात. ड्रायव्हरला जागा, ड्रायव्हरला दिसून एवढीच. आणि पुढं बसवल्यानंतर किती डेंजर काम आहे, कारण टर्न हे ते जीव धोक्यात आहे. या परिक्रमा रोडला असं दिसलेलं आहे आणि पहिल्यांदाच पाहतोय हे 18 दिवसातून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आम्ही ना राजबर्डीतला घाट आहे ना खाली उतरतोय. राजबर्डीला आलो आहे आणि राजबर्डीचा तिकडचा घाट आहे ना तो तो चढल्याच्या नंतर पूर्ण सपाट लागतो 3-3 3.5 किलोमीटरपर्यंत. आणि खाली आता उतरायला होतं आणि इथून आम्हाला धडगाव आहे. धडगाव मला इथून दाखवते काहीतरी 8-1 किलोमीटर, 8-9. तर असा रोड आहे आणि हे सर्व शूलपाणी जंगल आहे, पहाडी एरिया आहे. पहाडी एरियामध्ये आहे ना घाट. अजून काय आम्हाला इकडं काही भोजन प्रसाद हे मध्ये काय भेटत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये देत नाही, कमी देतात लोक, देत नाही लोक काही परिक्रमावासी. काय माहिती का देत नाही, त्याचं कारण अजून काही भेटलेलं नाही. पण बघूया. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. बघा, आता तो घाट चढल्यानंतर आता घाट उतरायचा, राजबर्डी घाट. घाटही मोठा आहे, कारण चढलो आहे, उतरायचं आहे पण मोठा घाट आहे. हे बघा, मोठा घाट आहे. तुम्हाला सांगतो, मोठा घाट असल्यामुळं उतरतोय आता घाट. घाट उतरते, इथं रेंज कधी जाते येते. आणि काय होतं, घाट उतरायला ना गाडीचा ब्रेकसुद्धा आपलाच ब्रेक नाही लागत, कारण लोड आहे पाठीमागून. लोड असल्यामुळं धक्का मारते. या गाड्या अशा गाड्या दिसतात, चांगल्या गाड्या आहेत, पण पॅसेंजरवाले थोडे हे करतात. राजबर्डी पंचायत, नर्मदे राजबर्डी घाट, राजबर्डी घाट आहे. बघा, ही शाळेची मुलं उतरतात आणि यांनी मला एक छोटा शॉर्टकट दाखवला आहे. हे बघा, हा शॉर्टकट आहे डायरेक्ट खाली उतरण्यासाठी. आणि ही नदी वाहते एक, ती नदी वाहते. परिक्रमावासी आहे ना, आपले कपडे वगैरे साफ करतात. तर ह्या शॉर्टकट रस्त्याने मी उतरतो. हा शॉर्टकट आहे राजबर्डी घाटामध्ये. नर्मदे नर्मदे. हे बघा, आता मी शॉर्टकटने उतरलो आहे खाली, लय स्पीडने लवकर आलो खाली आणि म्हणजे जवळजवळ घाट्यानं उतरूनच आलो. एक टन, मोठा टनला शॉर्टकट भेटला. आणि ही समोर तुम्हाला दिसते ना, ही जी आहे ना ती उदय नदी आहे, उदय. तर उदय नदीवरती आहे ना बघा, परिक्रमावासी ना आपली कपडे बिपडे धुवून चकाचक करतात मस्त. आणि उदय नदीच्या ठिकाणी वातावरण हे चांगलं आहे, असं वाटतं थांबावं तिथं. बघूया, थांबू शकतो मी, थांबणारच. आणि मस्त उदय नदी आहे आणि घाट उतरून खाली आलो आहे. बिलगाव, बिलगाव, बोरी आणि राजबर्डी. आणि आणि आता आम्ही पुढं जाणार आहे, तर बघू तर इथं काय आहे, कसं आहे, आश्रम आहे का नाही बघूया. तर इथे लोक थांबलेले आहेत, बघूया. परिक्रमावासींसाठी एक खुश खबर, उदय नदीला भरपूर पाणी आहे. नर्मदे हर नर्मदे.